भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मिरजेतून भाजपा अल्पसंख्यांक प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्याकडून मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन चार ट्रक रवाना भारतीय जनता पक्षाचे जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चाला फाटा देत मिरजेतून भाजपा अल्पसंख्यांक प्रदेश सचिव श्री फारुखभाई जमादार यांच्या नेतृत्वाखाली चार ट्रक भरून मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य पाठवण्यात आले आहे भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव यांच्या मातोश्री बाणुबी हाजी मुसा जमादार व जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री समित दादा कदम यांच्या हस्ते नारळ वाढवून चार ट्रक पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात आले त्यामध्ये दोन ट्रक जनावरांना चारा व दोन ट्रक भरून औषधे पिण्याचे पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटे ब्लँकेट गोडेतेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा असे दोन हजार रेशन किट मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रवाना करण्यात आले यावेळी भाजपा अल्पसंख्यांक प्रदेश सचिव यांच्या मातोश्री बानोबी हाजी मुसा जमादार प्रदेश सचिव फारुखभाई जमादार व जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री समीतदादा कदम फिरोजभाई जमादार पप्पूभाई अत्तार भैया कांबळे फिरोज शेख मोहम्मद गौस खाटेक मंजूर जहीर मुजावर साकीब पठाण वसीमभाई शेख सुभाण नदाब आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव आमचे जमादार साहेब यांच्या माध्यमातून आज एक अतिशय चांगला उपक्रम राबल गेला आहे ज्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी या आमच्या अतिवृष्टीमुळं जी पीडित आमची विदर्भ मराठवाड्यातले आमचे शेतकरी बंधू भगिनी आहे आणि आमच्या सर्वच कौटुंबिक असणाऱ्या ह्या कुटुंबाला महाराष्ट्रातल्या जे अडचणीत आहेत त्यांना मदत करायच्या दृष्टिकोनातून एक चांगलं असं एक सहकार्य त्यांच्या माध्यमातून आज चंडकर साहेबांचे वाढदिवसानिमित्त केले आणि त्याचा जा आज आम्ही या ठिकाणी अतिशय आम्हाला सगळ्यांना दुःख होतं हे करताना पण आम्ही सगळेजण या दुःखाच्या हिजामध्ये या सगळ्यांना एक मदत छोटीशी म्हणजे आमच्याकडनं शक्यते मी करण्याचा प्रयत्न करतो आणि परमेश्वर त्यांना असल्या आसमानी संकटापासून स्वतःला सावरण्याची ताकद देऊ एवढंच त्यांनी या ठिकाणं त्यांच्यासाठी आम्ही सगळीवरून नक्कीच दुवा करतो